वेल्हाळ सुंदर की भक्त मंदिरा मंदिरा गण मंदार पद्मोद्भवाचा तात उदार गोकुळा माझी अवतरला.
वैकुंठीचा तो सुंदर आहे महाराज. वैकुंठाच्या ठिकाणी राहणारा तो सुंदर परमात्मा किंवा भक्ताच्या हृदय मंदिरामध्ये राहणारा किंवा ब्रह्मदेवाचे तात म्हणजे ब्रह्मदेवाचे वडील, अशा प्रकारचे तुम्ही भगवंत आहात असं वर्णन करतात.
मत्स्य कच्छप रूपे धरी श्रीपती परी तेथे न बैसे लोकांची भक्ती.
वा.
म्हणून गोकुळी आला व्यक्ती मानवेश धरुनिया.
मानव वेश धरुनिया. भगवंतानं मत्स्य आणि कच्छे माशाचा अवतार धरला, कासवाचा अवतार धरला, पण भक्ताची भक्ती तिथं बसतच नाही. माशाची कशी सेवा करायची, कासवाची कशी सेवा करायची महाराज? कासव म्हणून देवाची सेवा करायची का किंवा मासा म्हणून देवाची सेवा करायची का? भक्ताचं मन त्या अवतारामध्ये बसलं नाही. म्हणून करता भक्ताचे मनोरथ पुरवण्यासाठी तुम्ही देवा या गोकुळेमध्ये अवतार घेतलेला आहे आणि गोकुळेमध्ये अवतार घेऊन भक्ताचे मनोरथ तुम्ही पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी अवतरलेला आहात. अशा प्रकारे श्रीधर स्वामी स्वरूपाचं वर्णन करून आपल्याला सांगतात.
जे का विषय पर जन नायकती हरीचे गुण या श्रृंगार रस दावून वेदी मन आपणाकडे.
वेदी मन आपणाकडे. जे विषय लोपी लोक आहेत का, विषयाच्या लोभामध्ये असणारे, आणि ते त्या लोकांचं मन भगवंताकडं येतच नाही म्हणा. त्या विषयामध्ये जे लोक अडकलेले आहेत का, ते त्यांचं मन भगवंताकडे येत नाहीत. म्हणून करता शृंगार स्वरूप तुम्ही धरलं, शृंगार स्वरूप धरलं आणि शृंगार स्वरूप धरल्यामुळं आणि ते विषय लोपी जे लोक आहेत का, मग त्यांचं मळ तुमच्याकडे वळलेलं आहे. विषय तो आमचा झाला नारायण,
नावडे जनधन माता पिता.
हो, शृंगार स्वरूपाचं असं स्वरूप तुम्ही धरलं आणि त्याच्यामुळं विषयामध्ये गुंतलेल्या लोकांना तुम्हाला बघितलं आणि तुमच्यावर त्यांची भक्ती बसली आणि पुन्हा तुमची भक्ती करू लागले. अशा प्रकारची लीला दाखवणारे तुम्ही आहेत, तुम्ही आकर्षित करून घेणारे जगाला आहेत. अशा प्रकारे जग आणि जगन्नाथ, होय, जगामध्ये ते जगन्नाथ आहे म्हणून तुम्हाला जग आकर्षित होतं, अशा प्रकारे म्हणतात.
भक्तासी विघ्ने येती प्रबळ ती निजांगी सोशी तमानीळ मर्दुनिया दुर्जन खळ भक्त प्रेमळ रक्षितसे.
भक्ताला विघ्न येतात. कसे येतात? प्रबळ. विघ्नाचं बळ भक्तापेक्षा जास्त असतं म्हणा आणि त्याच्यामुळं प्रत्येकजण विघ्नामध्ये सापडतो आणि विघ्नापेक्षा शक्ती देवाची जास्त आहे. भक्त आणि विघ्न, विघ्नाची जास्त शक्ती आहे म्हणून भक्तावरती आक्रमण करतं आणि ते विघ्नाला नाहीसं करण्यासाठी देवा तुम्ही अवतार घेतलाय. भक्तावरचे जे काय जे जे विघ्न येतात का आणि ते ते तुम्ही नाहीसे करतात. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आगाध निवाराया. आणि त्याच्यासाठी देवा तुम्ही मागं पुढं राहून भक्ताचे संकट निवारण करतात, असे श्रीधर स्वामी वर्णन करतात.
सबळ काष्टे भ्रमर कोरी पिष्ट करी क्षणा भीतरी, परी कमळास निर्धारी धक्का न लावी सर्वथा.
हो, भुंग्याचा असा स्वभाव आहे, सगळे लाकडं भुगा करण्याचं सामर्थ्य त्या भुंग्यामध्ये महाराज. एकदा भुंगा लाकडा शिरला ना, त्या लाकडाचं पीठ करतो आणि तोच भुंगा कमळाच्या फुलामध्ये शिरला तर कमळाच्या फुलाला काहीही करीत नाही, त्याच्यातला फक्त मकरंद सेवन करतो म्हणा. कमळाच्या फुलातला जो काय केसर असतात का केसर, आणि त्या केसरातला मकरंद सेवन करतो, पण त्या कमळाच्या फुलाला कुठल्याच प्रकारची इजा होऊ देत नाही. आणि तशा पद्धतीने तुम्ही आहेत.
कमळांकोचे कोंडे भ्रमर परितेन फोडी मात्र, तैसे दासाचे अन्याय समग्र सोसूनी रक्षी तयाते.
हो. जशा पद्धतीनं भ्रमर तो भुंगा कमळाच्या फुलामध्ये जातो, सूर्य विकासित कमळ असतं आणि सूर्य मावळला की ते मिटकल्या जातं. हो, त्या भुंग्याला माहीतच होत नाही कधी ते फुल मिटकलं. मग तो भुंगा आतमध्येच कोंडून राहतो, पण तो भुंगा बाहेर येत नाही महाराज. कमळाला काय विजाच करीत नाही, लाकडं करतो मोठमोठे, पण कमळामध्ये तसाच राहतो. आणि तशा पद्धतीने भक्ताचे अनेक अन्याय जरी झाले तरी ते अन्याय सहन करून तुम्ही त्या भक्ताचं संरक्षण करता. जसा भुंगा फुलामध्ये फुल सुरक्षित ठेवतो आणि त्या पद्धतीने तुम्ही भक्ताला सुरक्षित ठेवता, अशा प्रकारे श्रीधर स्वामी म्हणतात.
की तीळ मात्र पाषाण जळीन तरे देखती जन, तेथेची सबळ काष्ट तरे पूर्ण कदा जीवन न बुडवी.
लोक बघतात, काय बघतात लोक? दगड पाण्यामध्ये टाकले की दगड बुडतात, पण लाकडं पाण्यात टाकले की लाकडं तरतात महाराज. का दृष्टीनं आपल्या दिसतं का नाही? दृष्टीनं लोक बघतात. दगड टाकला, वाळू टाकले की पाण्यामध्ये बुडते आणि लाकूड पाण्यामध्ये टाकलं की लाकूड तरल्या जातं. तशा पद्धतीनं दगडासारखं दुष्टाला तुम्ही बुडवतात आणि लाकडासारखं भक्ताला तुम्ही तारतात, अशा प्रकारे श्रीधर स्वामी म्हणतात.
जीवनी हाची अभिमान की आपण वाढविले काष्ट पूर्ण, ते न बुडवी मी कदा जाण कालत्रयी.
पाण्यामध्ये एकच गुण आहे महाराज, स्वाभिमान आणि अभिमान. पाण्याला स्वाभिमान बी आहे आणि अभिमान सुद्धा आहे. कारण माझ्यापासून या लाकडाची उत्पत्ती झालेली, या लाकडाला मी वाढवलेला आहे. स्वाभिमानानं त्याचं संरक्षण करतो आणि अभिमानानं बुडू देत नाही, असा हा पाण्याचा गुण आहे. आईचा गुण कसा आहे महाराज? बाळकाचं संरक्षण करायचं आणि त्या पद्धतीनं पाण्याचं संरक्षण लाकडाला करायचं, अशा प्रकारे.
त्या काष्टाच्या नौका होती अनेक जड जीवा तारिती.
हो.
तैसे सद्भक्त उद्धरिती बहुतासही समागमे.
बहुतास हे समागमे. त्याच लाकडाच्या नौका होती जड जीवा उद्धरती. होय, त्याच लाकडाची नौका करतात. आपल्या भारतातला दगड त्या नौकेमध्ये टाकतात आणि बाहेर राज्यामध्ये बांधकामासाठी नेतात महाराज. त्या नौकेमध्ये दगड असल्यामुळं तरतो महाराज. आणि तो दगड नौकेच्या जर बाजूला गेला तर तो बुडाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीव जड जीव तरते. त्या नाव्याच्या साहाय्यानं, नावाच्या साहाय्यानं दगडंसुद्धा तरतात किंवा जडजीव तरतात. अनेक जडजीव त्या नावेमुळं आयलं तीराहून पहिलं तीराला तरून जातात. आणि तशा पद्धतीनं देवा तुमच्या बरोबर किंवा साधू संतांच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर जडजीव तरल्या जातात. अशा प्रकारचा तुमचा महिमा आणि तुमच्या संताचा महिमा आहे, अशा प्रकारे श्रीधर स्वामी वर्णन करतात.
आसो जल कोष्ठ न्याये निश्चित शरणांगता तारी भगवंत.
वा.
नाना चरित्र्याद्भुत दावी भक्ता तारावया.
जलकोष्ठ नाये, जशा पद्धतीनं पाणी लाकडाला बुडू देत नाही, लाकडाला पाणी तारतं महाराज. आणि त्या पद्धतीनं तुमच्या भक्ताला तुम्ही कुठल्याच प्रकारचं विघ्न येऊ देत नाहीत. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. तुमचं नाव जर भक्तानं घेतलं, एकही विघ्न तुम्ही येऊ देत नाहीत. जलकोष्ठ न्यायाप्रमाणे तुम्ही तुमच्या भक्ताला तारतात, अशा प्रकारे.
आसो षष्ठाध्याय कथा गवळणीने ठकविले कृष्णनाथा.
हो.
गोरस मथुरे विकू जाता अति अनर्थ पावली.
असो सहाव्या अध्यायामध्ये कथेचं अनुसंधान असं आहे महाराज. गवळणीनं कृष्ण भगवंताला ठकवलं महाराज, देवाला ठकवलं बरं का. एवढी चॅप्टर गवळण महाराज, एवढी हुशार गवळण, देवाला ठकवलं, पण त्याचा परिणाम भोगावा लागला. तुम्ही जर लोकाला ठकवीत असताना तुम्हाला त्याचा परिणाम निश्चित भोगल्याशिवाय गती नाही महाराज. देव भोगायलाच लावतो महाराज. भगवंताला ठकविलं पण त्याचा परिणाम गवळणीला भोगावा लागला, दुःखित व्हावा लागलं किंवा कष्ट झाले त्या गवळणीला. अशा प्रकारचे सहाव्या अध्यायामध्ये आपण कथा ऐकले. आता पुढची असणारी कथा श्रीधर स्वामी म्हणतात, मी वर्णन करून सांगतो.